अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा विंध्य हिमाचल यमुना.
बोर्ड आहे. मग काय होतं याच्यामध्ये? एसी वीज असते. हा, मग काय होतं? एसी ला पकडायचंय का? का पकडायचं नाही? हा, शॉक लागतो, बरोबर. कारण एसी मध्ये वीज किती असते? एक हजार व्होल्ट इतकी वीज असते, बरोबर. मग पुढं काय करायचं आता? त्याला आपण अडॅप्टर लावलं, हे त्याचं नाव अडॅप्टर, हे लावलं. मग याचा बदल कशामध्ये होतं? हा, एसीचं रूपांतर कशामध्ये झालं? डीसी मध्ये. मग याच्यामध्ये वीज तेवढीच येते का का कमी येते? कमी येते. किती कमी येते? मग किती येते रे बाबा? हा, नऊ व्होल्ट. म्हणजे प्रत्येकाला नऊ व्होल्ट, बारा व्होल्ट अशी कमी येते, बरोबर. मग याला पकडलं तरी चालतं. त्याला पकडायचंय का? नाही. काय होतं? शॉक बसतं.
सांगली जिल्ह्यामध्ये दिव्यांग मुलांना प्रशिक्षण देण्याचा आम्ही उपक्रम नव्याने सुरू केलेला आहे. आमची टॅगलाईनच आहे, आमची सांगली, सक्षम दिव्यांग आमचा अभिमान. या अंतर्गत we foundation, worship अर्थ फाउंडेशनच्या मदतीने दिव्यांग विभाग आणि शिक्षण विभाग या सर्वांना एकत्र घेऊन आम्ही दिव्यांगांना खऱ्या अर्थाने ए I, artificial intelligence आणि रोबोटिक्सच्या प्रशिक्षणाचा पहिला टप्पा आम्ही पूर्ण करत आहोत. कैलासवासी भिडे प्रशाला मिरज येथे येथील पंच्याहत्तर कर्णबधीर मुलांना आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि रोबोटिक्स याचं प्रशिक्षण देत आहोत आणि हे प्रशिक्षण द- पुढील पंधरा दिवस दररोज तीन तास या पद्धतीने आम्ही घेतलेलं आहे. मला आज या प्रशिक्षणाच्या सांगता समारोहामध्ये मुलांचा उत्साह, मुलांनी ग्रहण केलेलं ज्ञान आणि त्यातून त्यांचा वाढलेला आत्मविश्वास हे पाहून मला अक्षरशः मी हेलावून गेलो.
या मुलांना स्वतःच्या पायावर उभं राहणे, त्यासाठी रोजगार अथवा स्वयंरोजगाराच्या माध्यमातून आपण त्यांना पुढं कसं नेता येईल याचा विचार आज आपण सांगली जिल्ह्यामध्ये करणं आवश्यक आहे. सांगली जिल्ह्यात असे एकूण कर्णबधीर असे तेरा शाळा आहेत. या सगळ्या शाळांमध्ये आम्ही ए I and रोबोटिक्सचा उपक्रम राबवण्याचा आम्ही मानस करत आहोत. त्याचबरोबर M S C I T हा संगणकाद्वारे मुलांना डेटा एंट्री ऑपरेटर आणि या सक्षम पदांसाठी मुलांना सक्षम करता येत आहे. तर या दिव्यांगांना सुद्धा पुढील काही महिन्यामध्ये आम्हाला जर का एम एस सी आय टीसारखा कोर्स मुलांना मोफत जर का शिकवता आला तर त्यासाठी जिल्हा प्रशासन प्रयत्नशील राहणार आहे. हा संपूर्ण उपक्रम आहे हा वी फाउंडेशनने विनामूल्य मोफत केलेला आहे. मला त्याचबरोबर कैलासवासी भिडे प्रशालेचे सगळे संचालक, अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि ट्रेझरर आणि सर्व आवटे साहेब या सर्वांचं मी अभिनंदन करतो. त्याचबरोबर मी सर्व शिक्षकांचंही अभिनंदन करतो, कारण या नवीन उपक्रमामध्ये त्यांनीसुद्धा सर्वस्व झोकून आपलं योगदान दिलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने मला असं वाटतं आज मुलांच्या चेहऱ्यावर जो आनंद मी पाहिला तो अवर्णनीय आहे. हा आनंद वृद्धिंगत करण्यासाठी मी सांगलीकरांना आव्हान करतो की या मुलांनी गणपती कसा करायचा किंवा वेगवेगळे चित्र कशी करायची याचंही खूप चांगलं प्रशिक्षण घेतलेलं आहे. लांब कशाला की कुठे जाताना शिट्ट्या कशा वाजवायच्या, तर शिट्टी वाजवताना शिट्टी कशी तयार करायची याचंही प्रशिक्षण घेतलेलं आहे. आपण या इथल्या मुलांच्या मुलांनी दिव्यांग मुलांनी तयार केलेल्या गोष्टींना एक व्यासपीठ देऊयात, एक बाजारपेठ आपण देऊयात आणि त्यांनी घेतलेल्या तयार केलेल्या गणपती या दिवाळीमध्ये, दसऱ्याला किंवा आता गणेशोत्सव आहे त्याच्यामध्ये नवरात्रीमध्ये त्या विकत घेऊन त्या मुलांच्या उत्पन्नामध्ये वाढ करू आणि त्यांना एक आत्मविश्वास आपण सांगलीकर या नात्याने देऊया. पुन्हा एकदा सांगतो, आमची सांगली सक्षम दिव्यांग आमचा अभिमान.